नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत भरलेली वांग्याची भाजी. त्यासाठी इथे मी 5 वांगे घेतलेले. त्यासाठी लागणारे साहित्य: भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडंसं सुकं खोबरं, 2 चमचे छोटे चणापीठ, कोथिंबीर, लाल तिखट, काळा मसाला, काश्मीरी मिरची, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी लसूण, कढीपत्ता, जिरे आणि मोहरी. चला तर आता आपण वांगे कट करून घेऊया. वांग्याचे थोडे थोडेच देठ कट करायचे आपल्याला, जास्त देठ नाही कट करायचे. अशा प्रकारे आपण वांगे कट करून घेणार आहे. वांग्याचे 4 भाग करायचे आपल्याला. असे कट केल्यावर बघून घ्यायचे काही आळे वगैरे काही आहे का. आता सर्व वांगे अशाच प्रकारे कट करायचे आपल्याला. आता अशा पद्धतीने आपले वांगे कट करून झालेले, 4 भाग केलेले आणि प्रत्येक वांगा आपल्याला बघून घ्यायचे. तर आता आपण याला परत स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मी एकदा धुतलेले होते, आता परत धुवून घेणार आहे. आता इथे आपण मसाला बनवणार आहोत वांग्यांचा. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, आपल्याला पाहिजे तेवढा घेऊ शकता आपण. इथे मी थोडंसं सुकं खोबरं आणि चणा पीठ घेतलेले, ते पण आपल्याला याच्यात मिक्स करायचं आहे. लाल तिखट 1 चमचा, काश्मीरी मिरची आहे, काळा मसाला 1 चमचा आणि ही घरगुती लाल तिखट मिरची आहे. तर ही मिरची तिखट आहे जरा, तर आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. इथे मी 1.5 ते 2 चमचे मिरची घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालूया. इथे मसाला आपल्याला तेलामध्येच मिक्स करायचा आहे, पाण्याचा वापर नाही करायचा. आता आपण तेल घालूया. आता इथे आपण मसाला मिक्स करून घेऊया तेलामध्ये. मसाला चांगला मिक्स झालेला आहे. आपण इथं वांग्यामध्ये मसाला भरायच्या आधी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचे. प्रत्येक वांग्यात थोडं थोडं मीठ घालायचे, म्हणजे भाजीला छान चव येते वांग्यांना.
अशा प्रकारे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला चांगला दाबून भरायचा आहे, म्हणजे वांग्यामध्ये मसाला तसाच राहतो. प्रत्येक वांग्यात मीठ भरून आपल्याला असा मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि मी जे माझ्या हाताचा मसाला होता तोच हात मी इथं पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. आता इथे गॅसवर मी कुकर ठेवून घेतलेला आहे. आपण कुकरमध्ये vangyachi bhaji करणार आहे. तर आता इथे कुकर तापलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालूया. इथे आपलं तेल तापलेलं आहे, आपण मोहरी घालूया. मोहरी मस्त कडकडली, जिरे घालूया 1 चमचा. इथे मी लसणाच्या 5-6 पाकळ्या खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे. लसूण कुटून घेतला म्हणजे कसं भाजीला छान चव येते. कढीपत्त्याची पाने. आता हा मसाला पाणी टाकलेलं आहे आणि असं झाकण ठेवूया 2 मिनिट. आता आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी घालू शकता. पातळ घट्ट कशी बनवायची, इथे मी जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, मिडियमच बनवणार आहे. आता इथे वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टीमध्येच भाजी शिजवून घ्यायची आहे. शिट्टी नाही केली तर तुम्ही 5 ते 10 मिनिट वाफ काढून भाजी शिजवू शकता. इथे मी एक शिट्टीत भाजी शिजवून घेणार आहे. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आपण बघू भाजी झाली का.
इथे आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघू शकतो आपण, भाजी मस्त शिजलेली आहे आणि मोजून 10 मिनिटात vangyachi bhaji होती. आपल्याकडे कोणी पाहुणे जर आले तर आपल्याला खूप टेन्शन येतं काय भाजी बनवायची. वांगे असले तर कुकरमध्ये अवघी 10 मिनिटात भाजी होती. बनवून बघा तुम्ही कुकरमध्ये भाजी, जास्त वेळ नाही लागत. इथं आपली भरलेली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. इथं मी वांग्याचे काटे नाही काढलेले आणि मी वांग्याचे काटे काढीतच नाही. मला वांग्याचा देठ खाताना छान वाटतं ते खायला. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. वरून मी थोडीशी कच्ची कोथिंबीर गार्निश करत आहे. कच्च्या कोथिंबीरीने भाजी अजून छान चवदार अशी लागते. तर कशी वाटली तुम्हाला माझी recipe? Recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.